महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, धरी धरीतून नाज गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोनली अभिमानाची लेणी, पोलाद्री मन गटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त टाकितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.